हाय फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे माझ्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एकदम आगली वेगळी रेसिपी बनवणार आहोत, जिचं नाव आहे पालक मंचुरियन. पालकपासून हे Manchurian बनवले जाते. अतिशय उत्तम आणि एकदम बेस्ट अशी रेसिपी आहे. ही रेसिपी आपण ग्रीन सॉसमध्ये बनवणार आहोत. चला मग बनवायला सुरुवात करूया. याच्यासाठी एक जोडी पालक घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चम्मच चॉप केलेली लसूण, 1 चम्मच अद्रक, 1 चम्मच हिरवी मिरची, त्यानंतर ॲरोमॅटिक पावडर किंवा मॅगी मसाला 1 चम्मच घ्यायचा आहे. त्यानंतर व्हाईट पेपर 1 चम्मच, चवीनुसार मीठ, त्यानंतर 1.5 चम्मच आपल्याला कॉर्नस्टार्च घ्यायचा आहे, कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि 3 ते 4 चम्मच आपल्याला मैदा घ्यायचा आहे. यानंतर हे मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, Manchurian बनवण्यासाठी आपल्याला याच्यात पाणी वापरायचं नाही आहे, कारण पालकला ऑलरेडी पाणी सुटतं मीठ टाकल्याच्या नंतर. थोडंसं पालक क्रॅश करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपला डव तयार होतो. तेव्हा विदाऊट पाण्याचा असा डव तयार होतो. यानंतर आपल्याला असे गोल गोल Manchurian बनवायचे आहेत अशा पद्धतीने. चला मग आपण Manchurian फ्राय करून घेऊया. चला, अशा पद्धतीने आपले Manchurian फ्राय झालेले आहेत. यानंतर आपल्याला मंचुरियनसाठी लागणारा सॉस बनवायचा आहे. तर त्यासाठी मी 2 चम्मच तेल घेतलेले आहे. त्यामध्ये 2 चम्मच चॉप केलेले लसूण घेतलेले आहे, 1 चम्मच अद्रक घेतलेला आहे आणि 1 चम्मच हिरवी मिरची घेतलेली आहे. ते चांगल्या पद्धतीने टॉस करून घेऊया, हलके फ्राय करून घेऊया. यानंतर मी डाईस काटलेली कॅप्सिकम आणि ओनियन घेतलेला आहे, कांदा आणि शिमला, एक कांदा एक शिमला घेतलेला आहे डाईस कट करून. त्यांना पण चांगल्या पद्धतीने सॉटे करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये 3 चम्मच पालकची पेस्ट घ्यायची आहे, पिसलेलं पालक 3 चम्मच किंवा 1 वाटी असं आपल्याला पालकची पेस्ट घ्यायची आहे. ते पण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. यानंतर हाफ चम्मच सोया सॉस आणि हाफ चम्मच चिली सॉस घ्यायचा आहे. हे सुद्धा सॉटे फ्राय करून घ्यायचं आहे. सॉस थोडासा फ्राय केल्याच्या नंतर त्याचा फ्लेवर जरा जास्त निघतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा वाटी किंवा 1 कप असं पाणी घ्यायचं आहे. यानंतर थोडेसे मसाले टाकूया. याच्यासाठी 1 pinch aromatic powder, 1 pinch white pepper, 1 pinch मीठ किंवा चवीनुसार मीठ आणि 1 पिंच आपल्याला साखर टाकायची आहे. साखरेने टेक्स्चर जरा चांगला येतो, चांगली चव येते. ते चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण फ्राय केलेले Manchurian ॲड करूया. थिक करण्यासाठी यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. मी 1-2 चम्मच आपण कॉर्नफ्लॉवर घेऊया. हे सुद्धा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया.
यानंतर थोडीशी धनिया ॲड करूया. आपले Manchurian तयार झालेले आहेत, palak Manchurian आणि ग्रीन सॉस. आता प्लेटिंग करून घेऊया. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि एकदम अफलातून आणि अमेझिंग अशी रेसिपी आहे. चव पण तिची एकदम अप्रतिम असते आणि लहान मुलांना तर एकदम 100% आवडेल अशी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.